चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की जर आपण पावसाळ्यात गावरान कोंबड्यांना ओलं खाद्य देत असाल तर आपल्या गावरान कोंबड्या 100% या ठिकाणी आजारी पडणार म्हणजे पडणार. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की जर आपण पावसाळ्यात गावरान कोंबड्यांना ओलं खाद्य देत असाल तर आपल्या गावरान कोंबड्या 100% आजारी पडणार. आणि म्हणून सांगतो की गावरान कोंबड्यांना पावसाळ्यात ओलं खाद्य देणं हे 100% कमी करा अथवा बंद करा. आता बऱ्याच कुक्कुटपालक बांधवांनी हा प्रश्न विचारला होता, सर आमची मॅनेजमेंट तर एकदम जबरदस्त आहे, तरी देखील आमच्या गावरान कोंबड्या का बरं पावसाळ्यात या ठिकाणी मरत असतील? तर याच्यावरती जेव्हा रिसर्च केला तेव्हा लक्षात आलं की पावसाळ्यामध्ये मॅनेजमेंट जरी तुमचं बरोबर असलं आणि जर आपण खाद्य जे या ठिकाणी कोंबड्यांना देतो ते जर ओलं असेल तर 100% आपल्या गावरान कोंबड्या आजारी पडून या ठिकाणी एक्सपायर होऊ शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये ओल्या खाद्यात असं काय असतं की ज्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्या ओलं खाद्य खाऊन पावसाळ्यात आजारी पडून या ठिकाणी एक्सपायर होऊ शकतात. आणि जर आपल्या गावरान कोंबड्यांना पावसाळ्यात आजारापासून दूर ठेवायचं असेल तर ओल्या खाद्याऐवजी आपण कोणत्या खाद्याचा वापर करायला पाहिजे हे सगळं नियोजन आजच्या व्हिडिओत सांगितलं जाणार आहे. आणि म्हणून सर्वांना विनंती करतो की आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, म्हणून आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत तर पाहिलाच हवा. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखं वाटेल तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे कळालं नाही की आपण तर व्हिडिओ लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर बघा मी आपलं मानले आणि खरं सांगतो आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. आणि आपण देखील मला जर आपलं मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. मग चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे सातत्यानं आपल्याला नवनवीन व्हिडिओ हे त्या ठिकाणी वेळेवरती मिळत राहतात. पण दुसरीकडे आम्हालासुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी अवसान मिळते, प्रोत्साहन मिळते. म्हणून सर्व कुक्कुटपालक बांधवांना विनंती करतो की जरूर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायलाच हवं.
तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला की जर आपण आपल्या गावरान कोंबड्यांना पावसाळ्यात ओलं खाद्य देत असाल तर 100% हे ओलं खाद्य बंद करा, अन्यथा पावसाळ्यात आपल्या गावरान कोंबड्या आजारी पडून या ठिकाणी 100% मरू शकतात. पण ओल्या खाद्यामध्ये असं काय असतं की ज्याचा वापर केल्याने पावसाळ्यात गावरान कोंबड्या या ठिकाणी आजारी पडून एक्सपायर होऊ शकतात, याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओत दिली जाणार आहे. आणि म्हणून आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना एकच विनंती करतो की आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जर आपण सर्वांनी असं केलं तर या प्रश्नाचं उत्तर मिळेल आणि आपल्या कोंबड्या ज्या सध्या दगावत आहेत त्या दगावण्यापासून 100% या ठिकाणी होतील वंचित. मित्रांनो, ही माहिती व्हिडिओच्या स्वरूपात आहे आणि आता ही माहिती मी तुम्हाला द्यायला सुरू करतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की आजवर गावरान कुक्कुटपालनास सांगणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणीच नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhaniच्या माध्यमातून आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे, ज्याच्या माध्यमातून आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन या ठिकाणी देत आहोत आणि ज्यामुळे चांद्यापासून बांध्यापर्यंतचे कुक्कुटपालक बांधव जे की आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झाले आहेत, आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर आपल्याला सुद्धा या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण सुद्धा आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. पण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कोणत्या सुविधा भेटतात आणि ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं हे 2 मिनिटात सांगतो, त्यानंतर आपण आपल्या व्हिडिओकडे या ठिकाणी वळूयात. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही ऑनलाईन ट्रेनिंग कशी असते. तर मित्रांनो, ही जी ऑनलाईन ट्रेनिंग असते दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता असते. ही ऑनलाईन ट्रेनिंग स्वतः मी अरेंज करत असतो आणि लक्षात घ्या मित्रांनो, दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता ही जी आपली ऑनलाईन ट्रेनिंग असते त्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर होते, त्याच्यानंतर वेदर बुलेटिन असते किंवा पुढच्या आठवड्यात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि कोंबड्यांना आजारापासून कसं वाचवायचं. आणि सरते शेवटी सेगमेंट नंबर 3 मध्ये जी काही प्रश्न आपल्या मनात असतील त्या सर्व प्रश्नांची तात्काळ उत्तरं दिली जातात, थेट उत्तरं दिली जातात. आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल की सर ठीक आहे, तुम्ही रविवारी आमच्या प्रश्नाचे उत्तर देताल, पण इतर दिवशी जे प्रश्न उपस्थित होतील त्यांचे उत्तर तात्काळ कोण देणार? तर याच्यासाठी सुद्धा आपण उपाययोजना केली आहे मित्रांनो. आणि यासाठी आपण दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांना म्हणजेच त्यांचा नंबर 8421826262 कॉल करू शकतात आणि या ठिकाणी प्रश्नांचे उत्तर मिळू शकतात. तर आणि यासोबतच मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की आम्ही 5 उद्दिष्ट ठरवले, यानुसार आम्ही काम करतो, ते ऐकून घ्या आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन करा. आमचं पहिलं उद्दिष्ट आहे गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती सर्वात जास्त खर्च कशावर होतो, तर खाद्यावरती. तर आम्ही अशा संकल्पना डेव्हलप केल्यात की ज्याचा वापर करून आपण 80% खाद्य खर्च आमच्या मदतीनं कमी करू शकतात.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की बाबा आपल्याला गावरान कुक्कुटपालनात जास्तीत जास्त नफा मिळवायचा तर आपली गावरान कोंबडी पिल्लं आजारी पडायलाच नको. मग यासाठी त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन आणि लसीकरण करून सुद्धा जर आपली गावरान कोंबडी आणि पिल्लं आजारी पडत असतील तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता उपाय व इलाज करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे मृत्यूदर होईल कमी. त्यानंतर तिसरं जर आपण उद्दिष्ट बघितलं तर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. चौथं जर उद्दिष्ट बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी आपल्या गावरान कोंबडीचं जंगली पशु पक्षापासून शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांपासून संरक्षण व्हावं म्हणून त्यांचं त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागतं, आदर्श व मजबूत शेडमध्ये रवानगी करावी लागते. तर ह्या आदर्श व मजबूत शेडची रचना कशी करायची की ज्यामुळे शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांबरोबरच अवकाळी पाऊस, गारपीट, कडक ऊन, त्याचबरोबर कडाक्याची थंडी, वादळी वारा या सर्वांपासून आपल्या कोंबड्यांचा बचाव होईल. तर हा आदर्श शेड तयार करण्यासाठी जागा किती घ्यायची, भांडवल किती लागले, सगळं मार्गदर्शन आपल्याला केलं जाते, ज्यामुळं आपल्या पैशाची बचत होती, मेहनतीची बचत होती, जागेची आणि भांडवलाची या ठिकाणी बचत होत असते. त्यानंतर पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट, आपली पाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा आपल्याला या ठिकाणी मिळवण्याचा मार्ग होईल मोकळा. तर या पद्धतीने उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही सखोल मार्गदर्शन करतो आणि या मार्गदर्शनामुळे आपण सुद्धा आमच्यासोबत जॉईन होऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. आमच्यासोबत जॉईन व्हायचं असेल तर कसं व्हायचं तुम्हाला सांगतो. आमच्यासोबत जॉईन होणं फार सोपं आहे मित्रांनो. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लखन सरांना कॉल करायचा आहे. त्यांचा नंबर आहे 8421826262. जसा लखन सरांना कॉल केला की ते फोन उचलतील. त्यांना एवढंच सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय तुम्हाला म्हणतील की तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262, तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 8265088460 पाठवते. बस याच्या 500 रुपये पाठवून या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवून द्या. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपलं रजिस्ट्रेशन होईल आणि याच्यामुळं तुम्हाला सांगतो की उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला या ठिकाणी कोणी रोखू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असा लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर 8421826262. तर बघा मित्रांनो, आपल्या मूळ प्रश्नाकडे वळूयात की गावरान कुक्कुटपालनात पावसाळ्यात कोंबड्यांना ओलं खाद्य दिल्याने कोंबड्यांवरती आजार येतात, कोंबड्या एक्सपायर होतात, हे सगळं खरं आहे. पण असं का होते हे तुम्हाला समजावून सांगतो आणि याला पर्याय काय ते पण सांगतो, ज्यामुळे आपल्या कोंबड्या पावसाळ्यात दगावणार नाहीत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की पावसाळ्यामध्ये आपण जर विचारात घेतलं तर या ठिकाणी ओलावा असतो आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वातावरणामध्ये बाष्पाचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात असते.
अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हे माहीत असेलच की गावरान कोंबडी शीतरक्त असणारा या ठिकाणी पक्षी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बाहेरच्या वातावरणामध्ये झालेला थोडासा जरी बदल असला तर त्याचा प्रतिकूल परिणाम कोंबडीवरती होतो. जसं की बाहेरच्या वातावरणात खूप जास्त पाऊस पडला, खूप जास्त ओलावा, त्यामुळे थंडी पसरली तर गावरान कोंबडीच्या शरीरात थंडीचं प्रमाण वाढते, ओलाव्याचं प्रमाण वाढते. हिवाळ्यामध्ये थंडीचं ओलाव्याचं प्रमाण वाढते, उन्हाळ्यामध्ये गरमीचं प्रमाण वाढते. म्हणजे स्वतः गावरान कोंबडी स्वतःच्या शरीरातील तापमानाला कंट्रोल करू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये बाहेरचं वातावरण ओलं, बाहेरचं वातावरण थंड आणि आपण जर गावरान कोंबडीला अथवा कोंबड्याला अथवा पिल्लाला या ठिकाणी ओलं खाद्य देत असू तर मला सांगा त्यांच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर परिणाम होणार का नाही? यस, त्यांच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर 100% परिणाम होणार. या परिणामामुळे आपली जी गावरान कोंबडी अथवा पिल्ले आहेत त्यांच्या लिव्हरमध्ये पाणी साचायला सुरू होईल, खाल्लेलं त्यांना पचणार नाही आणि त्यांना पोषक आहार मिळणार नाही. या माध्यमातून हळूहळू आपल्या गावरान कोंबडीला डायरिया होईल. डायरिया झाल्यामुळं आपल्या गावरान कोंबडीला अशक्तपणा येईल आणि याच्यामुळं आपल्या गावरान कोंबडीवरती बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन मोठ्या प्रमाणात वाढणार. या छोट्याशा चुकीमुळे आपल्या गावरान कोंबड्या व गावरान पिल्ले पावसाळ्यात दगावणार. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायला हवं हा सुद्धा मोलाचा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, ज्या वेळेस आपण या अडचणीत सापडतो तर त्या अगोदरच मी तुम्हाला सांगितले की आपल्याला 12ही महिने अपोजिट फीड मेथडचा वापर करायचा आहे, म्हणजे वातावरणाच्या विरुद्ध खाद्य देणं. होय मित्रांनो, जर वातावरणामध्ये थंडी असेल, ओलावा असेल अथवा पाण्याचं प्रमाण खूप असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावरान कोंबडीला उष्ण व कोरडा आहार द्यावा लागतो आणि उन्हाळ्यामध्ये जेव्हा बाहेरचं वातावरण उष्ण व कोरडं असते तेव्हा ओला आहार द्यावा लागतो. मग आता जर बघितलं तर या ठिकाणी सध्या आपण विचारात घेतलं तर पाऊस पडत आहे, सध्याच्या कंडिशनला ओलावा निर्माण झालाय. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावरान कोंबडीला आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, अपोजिट फीड मेथड अंतर्गत या ठिकाणी द्यायचा आहे कोरडा आणि उष्ण आहार. यामध्ये मग आपण मक्याचा भरडा देऊ शकतात, गव्हाचा भरडा देऊ शकतात, आपण या ठिकाणी जो आहे तर बाजरीचाही त्या ठिकाणी वापर करू शकतात, तांदळाचाही वापर करू शकतात, गिरणीखालच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकतात. फक्त एवढे ज्वारीचा वापर मात्र करू नका, कारण ज्वारी ही थंड असते, याचा अनुकूल परिणाम होण्याऐवजी प्रतिकूल परिणाम होताना दिसू शकतो, म्हणून आपल्याला या ठिकाणी ज्वारीचा वापर करायचा नाही. त्यासोबत कोंबडीच्या शरीरामध्ये उष्णता वाढवणारे जे घटक आहेत, ज्याच्यामध्ये मच्छी वेस्टेज आहे, सुकट आहे, या सर्वांचाही वापर निरंतर आपण करायला हवा.
त्याचबरोबर गूळ पाणी, लसण पाणी, अद्रक पाणी या सर्वांचाही वापर करू शकतो. परंतु कोंबडीच्या शरीरामध्ये थंडावा उत्पन्न करणारे पदार्थ कांदा, दही या सर्वांसह ओला आहार 100% टाळायचा आहे. मेथी घास, दशरथ घास, नेपियर गवत, सुबाबूळ यासोबतच इतर ओला आहार जर तुम्ही देत असाल किंवा हायड्रोफोनिक देत असाल तर 100% बंद करा. अजोला मात्र आपण या ठिकाणी योग्य प्रमाणात सुरू ठेवू शकतो. तर अशा पद्धतीनं खाद्यात योग्य बदल केला तर तुम्हाला सांगतो पावसाळ्यात तुमच्या कोंबड्यावरती आजार येणार नाही आणि पावसाळ्यात तुमच्या कोंबड्यावरती आजार आला नाही तर कोंबड्या दगावणार नाहीत आणि त्यानंतर येणाऱ्या हिवाळ्यामध्ये आपण लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकू. पण लक्षात घ्या, ही छोटीशी चूक तुम्हाला महागात पडू शकते आणि तुम्हाला त्या ठिकाणी कारणसुद्धा कळणार नाही की ओल्या खाद्यामुळं आपल्या गावरान कोंबडीला संडास म्हणजे हगवण लागते, मग आजार येतात आणि कोंबडी दगावते. पण आपण विचार करतो की नेमकं या ठिकाणी आजार कशामुळे येतोय आणि आजाराचा उपाय उपचार करतो, परंतु एक गोष्ट विसरतो की आजार येण्यामागचं जे सर्वात महत्त्वाचं कारण ओलं खाद्य, त्याला जर पावसाळ्यात थांबवलं तर तुम्हाला सांगतो तुमच्या गावरान कुक्कुटपालनात जे आजाराचं प्रमाण आहे, आजाराचं थैमान आहे, ते बऱ्यापैकी 70-80% रोखण्यात आपल्याला या ठिकाणी येऊ शकतं यश. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं नियोजन असायला पाहिजे आणि 100% पावसाळ्यात आपण ओला आहार बंद करून त्या ठिकाणी कोरडा आहार द्यायला पाहिजे, तरच आपल्या गावरान कोंबड्या आजारी पडून एक्सपायर होणार नाहीत. मित्रांनो, ही असणारी अत्यंत महत्त्वाची पण सूक्ष्म माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये फार बारकाईने देत असतो आणि याच्यामुळं आमच्यासोबत जोडले गेलेले कुक्कुटपालक बांधव आज आमच्या मार्गदर्शनाखाली लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर आपल्याला सुद्धा गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण सुद्धा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तात्काळ सामील होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला संपर्क साधायचा आहे लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे 8421826262. जसा आपण लखन सरांना कॉल केला ते कॉल स्वीकारतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. त्यानंतर लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण सर्वांनी पाठवली की त्यानंतर व्हॉट्सअप नंबर 8421826262वर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला या ठिकाणी 100% परिपूर्ण.
तर मित्रांनो, ही होती संपूर्ण व सविस्तर माहिती, ज्यात आपण बघितलं की पावसाळ्यामध्ये ओल्या खाद्याचा वापर केल्यानं गावरान कोंबड्या एक्सपायर होऊ शकतात. म्हणून आपल्याला पावसाळ्यात ओल्या खाद्याचा वापर हा अजिबात करायचा नाही म्हणजे नाही. ही संपूर्ण माहिती जर आपल्याला आवडली असेल तर लाईक करा. काही समस्या असतील तर पाठवत चला. कमेंट सेक्शनच्या माध्यमातून, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पाठवा, त्यासाठी शेअर करा आणि आपलं सबस्क्राईब राहिलं असेल तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना एकच विनंती करतो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यावं, ज्यामुळे येणारा व्हिडिओ आपल्या सर्वांना सातत्याने मिळत राहतो, आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आता आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.